सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. छान गावाकडची सकाळ. शेळ्या बघा किती छान अशा बसल्यात मस्त उन्हाला. सगळ्यांना थंडी वाजते, मग बाहेर येऊन असे सगळे उन्हाला बसलेले असतात मस्तपैकी. छान असं वारं सुटलेलं आहे गावाकडे, छान असं सकाळचं वातावरण. तर चला दाखवते आज आमचं काय काम चालू आहे. चला म्हटलं आधी शेळ्या दाखवाव्या आणि मग बघा मस्त असं सकाळचं ऊन वारं. आणि आत्याने काय केलं आहे, आज सकाळीच सडा मारलेला आहे. छान असा दारात सडा मारून घेतला, कारण खूप उकडलं होतं, धूळ उडत होती. मग त्यांनी घेतला छान असा सडा मारून आणि मग बसल्या चहा प्यायला बसल्या होत्या. आज का सडा मारला आत्याने सकाळी सकाळी, तर आज गणेश गेला शाळेत, त्याच्यामुळं मग आत्याने काय केलं, आज सकाळीच सडा मारून घेतला. कारण गणेश असला की मग काय करतो, सडा मारून देत नाही, त्याला शेणाचा वास आवडत नाही. मग इकडे बघा आत्यानी छान असं चपातीसाठी पीठ भिजवून घेतलं होतं. आज स्वयंपाकामध्ये करायचे आहेत चपात्या, हरभऱ्याची गरगटा भाजी. तरी सर मी भाजी आहे ना मिक्सरला वाटून घेते, मग छान भाजी मिळून येते. इकडे डाळे सोललेत भाजण्यासाठी. आणि हे मातीचं भांडं बघा छान असं आम्ही आणलं होतं चहाला. तर असं चालू आहे आमचं आज सकाळची गडबड गडबड. आज भुईमुग खुरपायचा येणार आहेत बायका, मग त्याच्यामुळे स्वयंपाक नंतर बाकीची कामं आणि मग जायचं बायकांसोबत रानामध्ये. तर हे बघा ह्यांचं चालूच आहे माझ्या मागं ओरडणं. रानात गेलो, छान बसलो भुईमुग खुरपायला. भुईमुगामध्ये खूप सारा कांदा आला होता, कारण हे कांद्याचं रान होतं त्याच्यामुळे खूप कांदा आहे. बाजूला काय केलेलं आहे आम्ही कडवळ पेरलेलं आहे आणि मध्येच असा भुईमुग आहे. तिकडे 2-3 सारे कडवळ, इकडे 2 सारे कडवळ आणि मग मध्ये भुईमुग. असं बसलो आम्ही चौघीजणी खुरपायला. त्या दोघी मावशी, मी, आत्या, असं आमचं चालू होतं खुरपण. आणि मग काय दुपारी जेवणाची सुट्टी. जेवणाच्या सुट्टीमध्ये छान असं झाडाखाली बसून आम्ही जेवण करणार होतो. त्याच्या आधी घेतला छान असा भुईमुग खुरपून. भुईमुग जरा जडच चालला आहे खुरपायला. मग थोड्या वेळाने झाली जेवणाची सुट्टी, बसलो मस्त असं जेवायला झाडाखाली. जेवणामध्ये सगळ्यांच्या छान छान भाज्या. हे बघा इकडे गणेशने आणून ठेवले कोळपं, त्याचं चालू आहे ते कडवळ कोळपायचं. आणि असं लिंबाच्या झाडाच्या सावलीखाली बसलो जेवायला. भाज्या आमच्या बघा दाखवते तुम्हाला काय काय होत्या. तर छान हे आधी बघा आमच्या झाडाचं रामफळ आहे, पिकलं होतं त्या मावशीने काढून आणले, झाडालाच पिकलं होतं. इकडे लिंबू आणलं आहे, कांद्याची पात, बेसन आणि इकडे वालाची भाजी आहे, जे निबर घेवडा असतो त्याची भाजी त्या मावशीने करून आणली. आमची होती गरगटा हरभरा भाजी आणि कणीस पण त्यांनी थोडंसं भाजून आणलेलं, चपाती भाकरी. गणेश पण आहे आज आमच्यासोबत जेवायला. तर त्याला काय असतं, सुट्टी असली शनिवार रविवार तो आमच्यासोबतच जेवायला असतो. कांद्याची पात पण त्या मावशीने आणली होती. मग काय छान झाडाखाली बसून असं निवांत दुपारचं जेवण. तर बसलो आम्ही चौघजण छान जेवण करायला. आमची छान गरगटा भाजी होती, सगळ्यांच्या भाज्या, खूप छान असं जेवण जातं रानात आलं की. घरी काय एवढं खास वाटत नाही जेवायला, पण रानात खूप मजा येते जेवणाची. मग आम्ही काय करतो, काम असो अगर नसो रानातच जेवायला येतो. मग मस्त असं बसून जेवण केलं आणि मग काय परत हे रामफळात आम्ही काय करणार, जेवण झालं की मग सगळे मिळून खाणार आहोत, कारण खूप सारं पिकलेलं आहे ते.
झाडालाच पिकले, खूप गोड आहे. तर मग जेवण झाल्यानंतर गणेश कोळपत होता. म्हटलं चला मी पण एकदा बघते कोळपायचं राईट घेऊन. मग मी पण छान असं भुईमुग जो खुरपला होता तो कोळपायचा प्रयत्न केला. ते काय मला एवढं जास्त जमलं नाही. खूप जड असतो कोळपं, त्याला एकदम खाली भार देऊन कोळपावं लागतं. आणि मग जेवण झाल्यानंतर परत रिटर्न बसलो खुरपायला. आम्हाला थोडी मदत करायला मामा पण आलेले होते. मामांनी काय केलं, शेळ्या बांधल्या आणि आम्हाला मदत करू लागायला आले. त्यांनी पण थोडंसं खुरपू लागितलं. हे बघा, असं छान खुरपल्यानंतर भुईमुग किती छान दिसतोय. गणेशचं चालूच आहे आपला खेळ. मग आता त्याला तहान लागली आहे, आम्हाला पण तहान लागली. त्याला म्हणलं जा पाणी घेऊन ये सगळ्यांसाठी. इकडे साईडला पण बघा कडवळ टाकलेलं आहे आणि इकडे भुईमुग आहे. भुईमुग खूप सारा आहे. भुईमुगाच्या आमच्या शेंगा खूप छान चवीला पण लागतात. तर भरपूर सारे ह्या वर्षी पण शेंगा आम्ही केलेल्या आहेत भुईमुगाच्या. बाकीच्याला फुलं लागले ते गेल्या वेळी जो खुरपला होता गेल्या आठवड्यामध्ये, आणि आता हा उगवून आला. हा त्याच्यानंतर आम्ही कांद्याचं रान रिकामं झाल्यानंतर भुईमुग पेरलेला आहे. पण हा भुईमुगाच्या वेळेस कसं झालं तर वातावरण एकदम आभाळ आलेलं होतं, त्यामुळे सगळा भुईमुग उगवलेला आहे. छान असं बघा, एकही असं हे नाही आहे. पण कांदा खूप उगवला आहे, त्याच्यामुळे खुरपायचा. नाहीतर मामा काय करतात, आधी कोळपून काढतात, मग बऱ्याच दिवसांनी आम्ही खुरपण करतो. कधी नव्हे ते गणेशने माझं काम ऐकलं, सगळ्यांसाठी पाणी घेऊन आला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.